जसं रिलायन्स आणि वोडाफोन इतर फोन मोबाईल सर्व्हिस वाढल्यानंतर अनेक जणांना आठवण आली आणि बीएसएनएल वाला शिल्लक राहिलेला आणि सगळेजण बीएसएनएल कडे जायला लागले. का जायला लागले? हा चारशे रुपये आता चार्ज करतोय, बीएसएनएल वाला दोनशे रुपयाचं देतोय आपल्याला. हा व्यवहार जसा आपल्याला कळतो, हा व्यवहार जसा आपल्याला कळतो तसं आपल्याला समाज सुधारणेचा सुद्धा व्यवहार कळला पाहिजे. समाज सुधारणेचा सुद्धा व्यवहार आपल्याला कळला पाहिजे की एकाला कुणाला धडा शिकवायचा असेल तर त्याच्याकडे बघायचंच नाही, त्याला मतदान करायचंच नाही. मग तो विचारायला का मतदान केलं नाही तर त्याला सांगायचं तू सुधारायला तयार नाही म्हणून तुला मतदान केलं नाही, तू सुधार, आम्ही तुला मतदान करतो. मताचा अधिकार सुद्धा हा बदलाव करू शकतो हे लक्षात घ्या. तुम्ही अजून सहा महिने हे जे प्रायव्हेट मोबाईलवाल्यांनी भाव वाढलेले आहेत पुन्हा परत त्याच्यामध्ये त्यांच्याकडे गेला नाही तर पुन्हा भाव कमी करतील हे लक्षात घ्या. ही जनतेची ताकद आहे, ही जनतेची ताकद आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही हे हे नंबर जो आहे तो फक्त ट्रान्सपोर्ट करा की मग जिओचा असेल तर बीएसएनएलचा काय, वोडाफोन असेल तर बीएसएनएलचा करून घ्या, दुसरा कसला असेल तर बीएसएनएलचा करून घ्या. आणि यांचं उत्पादन कमी झालं तर यांना लक्षात येईल की आपण चूक केली, भाववाढ करून आता आपण भाववाढ कर आपण भाववाढ केलेली आहे, कमी पाहिजे आणि पुन्हा पूर्ववत रित्याने असताना येतील अशी परिस्थिती आहे. ही जनतेची ताकद आहे आणि ही जनतेची ताकद आपल्याला वाढवायची. मित्रो, या आरक्षणाच्या मोर्चाच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने दंगलीचं जे वातावरण होतं ते शमलंय. तेव्हा आम्ही लोकांना सरळ विचारतो की आरक्षण कोण देतं, कोण देतं आरक्षण, आरक्षण कोण देतं, कोण देतं?
कोण देतं आरक्षण? संविधान तर सोय करते, देता कोण? अरे बाबासाहेबांकडून घ्यायला वरती जावं लागेल पहिल्यांदा तुला. कोण देतं आरक्षण? सरकार देत. सरकारने दिलेलं आरक्षण कायदेशीर आहे, संविधानिक आहे, याची तपासणी कोण करतं? न्यायालय करत. तुमच्या हातात काय आहे? तुमच्या हातात काय आहे? मतदान. तुमच्या हातात काय आहे? मतदान. आता या मताचा वापर कसा करायचा?
आपल्या गरजेच्या माणसाला निवडून द्यायचं.
मताचा वापर हा आपल्या विचाराच्या माणसाला निवडून आणण्यासाठी करायचा. मताचा वापर हा आपल्या माणसाला निवडून आणण्यासाठी करायचा. आणि आपल्या विचाराचा माणूस त्या ठिकाणी बसला, आपल्या विचाराचा माणूस जर त्या ठिकाणी बसला तर तो आपल्या अधिकाराचं संरक्षण करेल हे असणारं लक्षात.